तर बघा शकता मित्रांनो, आपले हे बीड बस स्टँड कशा प्रकारे काम चालू आहे. तर इथं सांगितलं जातं की इथं 4 ते 5 रूळ पाडणार आहेत. तर बऱ्याचपैकी काम राहिलेलं आहे आपल्या रेल्वे स्टेशनचं. तर चला तुम्हाला दाखवतो मी ते कशा प्रकारे उचलते ते. तर बघू शकता कशा प्रकारे हे भरले जातात. ही एक ट्रक भरलेली, दुसरी भरायला चालू आहे. बरंचसं मटेरियल इथे येऊन पाडलेलं आहे. ही बघा आता ही पटरी कशाची ते नाही माहीत मला, पण तुम्हाला दाखवतो. ही कशाची पटरी सांगा कमेंटमध्ये तुम्हाला जर माहीत असलं तर. इकडं काहीतरी चालू आहे काम. बघा असं बस रेल्वे स्टेशन आहे. 5 ते 6 पटरी पडणार आहे इथे स्टेशनला. तिकडे बीड जिल्हा आहे. ही बघू शकता पटरी, रेल्वे पटरी. इकडे परळीच्या दिशेने काम चालू केलेलं आहे. इकडं नगरच्या दिशेचं काम 80% काम झालेलं आहे.
तर चला मी आता तुम्हाला बिल्डिंग दाखवतो. आपण बिल्डिंगच्या वर जाऊन तुम्हाला दाखवतो मी कसा परिसर आहे कसा नाही. तर हे आजचं लाईव्ह अपडेट आहे 14 नोव्हेंबर 2024चं. बघू शकता 14 तारखेचा हा व्हिडिओ आहे नोव्हेंबरमधला, म्हणजे आजचाच. बरंचसं मोठं स्टेशन होणार आहे, सेंट्रल स्टेशन. हे काहीतरी आहे इथं उभा करण्यासाठी, बघू शकता. बरेच प्रकारे म्हणजे भारी बसस्थानक आहे. हे रूम आहे, तिथं सामान ठेवलेलं आहे. चला वर जाऊ आपण, वर बघू कशी वाटते बिल्डिंग वरून. ती माझी गाडी. तर तुम्ही बघा वरून आपला सेंट्रल रेल्वे स्टेशनचा व्ह्यू कसा आहे. तिकडं बीड जिल्हा, बीड सिटी बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो मी. तर वर आहे खाली पार्किंगची सोय दिसते.
हे लिफ्ट दिसते, इथून लिफ्ट वर येण्यासाठी किंवा कशासाठी काय सांगता येणार नाही आहे. तर बघा, हे आपलं Beed central relwe station आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, अशा प्रकारचं आपलं रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे. तर बघू शकता तुम्ही, बरंचसं काम आपलं झालेलं आहे. लवकरच आपल्या बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे येणार आहे. तर चला आता आपण खाली जाऊया. समोरून दाखवतो तुम्हाला कसं दिसतंय आपलं रेल्वे स्टेशन. हे उतरण्यासाठी पायऱ्या. POC का काय म्हणतात ते बसवणं सुरू आहे. कब तक हो जाएगा ये काम? कब तक हो जाएगा काम? हाँ, 26 जनवरी हो जाएगा पूरा. हाय बोलो एक बार, हाय. देख सकते हैं आप, तुम्ही बघू शकता इथं काम चालू आहे. एकदम भारी असं रेल्वे स्टेशन आहे आपलं. तुम्ही पण एकदा बघायला या नक्की. ही माझी बाईक. बघू शकता, अशा प्रकारे आपलं रेल्वे स्टेशन आहे, central railway station Beed, Maharashtra. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईबर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. चला, बाय बाय.